या माध्यमातून दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक मी अपक्ष लढवत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी या निवडणूक लढवतोय. सामाजिक स्थानिक स्वराज्याच्या नगरपालिकेच्या तीन निवडणूक लढवल्या आहे. मागची दोन हजार एकोणावीसची सुद्धा मी अपक्ष निवडणूक लढवली. त्या टायमाला माझी निशाणी ट्रॅक्टर होते आणि जेव्हा मी नगरपालिकेच्या निवडणूक लढवले होते त्या पिरियडमध्ये माझ्याकडे शिट्टी निशाणी होती आणि परमेश्वराच्या कृपेनं शिट्टी निशाणी ही मला भेटली आहे. आणि बरेच जण एकंदरीत मला जेव्हा मी उमेदवारी लढवतो तेव्हा मला शिट्टीच्या माध्यमातूनच ओळखतात, कारण जेव्हा मी तीन प्रभागामध्ये ही एकटी निवडणूक असा उमेदवार मी होतो आणि तो आज या गोष्टीचा फायदा होतो. याच्यामध्ये चार ते पाच वर्षापासून जेव्हा मी भक्तीच्या मार्गाने ही शक्ती प्राप्त केली, ते ज्येष्ठ नागरिक मला भेटले आणि त्याच्यामध्ये मी एक निर्णय घेतला की आपल्याला आता कार्य काय करायचं आहे. आम्ही कार्य असं चालू केलं एकंदरीत का देवदर्शन घडवणे, जे भूताना भविष्य कोणाच्या लक्षात आले ते परमेश्वरानं मला ती बुद्धी दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही इतर जे पण असं शिर्डी जनार्दन स्वामी, जंगलीदास महाराज, त्यानंतर पं पंढरपूर, तुळजापूर, महाराष्ट्राचे जेवढे देवदर्शन आहे, शेगाव आणि महाराष्ट्राचे बाहेरचे सुद्धा दर्शन म्हणजे तिरुपती बालाजी, व्यंकटरमणा या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन आलेलो आहे. तब्बल आत्तापर्यंत पंचवीस हजार नागरिक या माध्यमातून गेलेले आहे. आणि मला ज्येष्ठ नागरिकांना मी सांगितलं आहे की बुवा आता परत निवडणूक आहे, ही निवडणूक तुम्ही लढून पहा, त्या माध्यमातून आपल्याला कसं सहकार्य हो होणार आणि या रिंगणामध्ये राहणं गरजेचं आहे. त्या संघामध्ये एक कामगार नगरी आहे, त्या कामगार नगरीमध्ये एकंदरीत बेरोजगारी हे मोठ्या प्रमाणात आहे आणि कंपन्या बंद आहे. त्यासाठी पंचवीस वर्षापासून मी सुद्धा एम I D सीमध्ये एक लेबर कॉन्ट्रॅक्टरचं काम करत होतो आणि आत्तासुद्धा मी करतो. या माध्यमातून मला बरेच जणांचे अडचणी लक्षात आलेल्या आहेत आणि त्यासाठी आपण ही निवडणूक त्याच्या समोरच चाललेलो आहे की आपल्याला काय करता येईल. माझं जे स्वप्न आहे एकंदरीत का ज्येष्ठ नागरिकांसाठी आश्रम बांधणे, महिलांसाठी घरोघरी रोजगार आणणे, तरुणांना मार्गदर्शन करणे, कारण तरुण आज कोणत्या पिढीला चाललंय तुमच्या आमच्यासारख्याला सांगायची गरज नाही. त्यासाठी आपल्याला त्यांना जास्तीत जास्त कसं मार्ग करता येईल सत्यावर आल्यानंतर, हेच माझा हा ध्येय आहे. आणि या विधानसभा समोर मी चाललेलो आहे. एकंदरीत प्रत्येक जणांचा प्रतिसाद आहे. आता पाहिलेले आपण, मी जेव्हा अपक्ष उमेदवार असल्यामुळं माझं चिन्ह लेट भेटलं आहे. बऱ्याच जणांना माहिती आहे निवडणूक उमेदवारी लढवता का नाही लढवता, पण जेव्हा आपल्या गाड्या प्रचाराला बाहेर निघाल्या आहे, जेव्हा जागोजागी बॅनर लागले, त्यानंतर प्रत्येक जणाला माहिती झालेली आहे. आणि आज तुम्ही पहिले टी व्ही चॅनलवाले तर तुम्ही आज तुम्ही मुलाखत कुठंतरी आमची घेतलेली आहे. भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुणांना माझी हात जोडून विनंती आहे की मी या शिट्टी निशाणीवरती उभा आहे, या शिट्टीला मजबूत करा. माझा अनुक्रम क्रमांक दहा आहे. शिट्टी मजबूत झाली तर आपला रोजगार उपलब्ध होईल, आपल्या तरुणांना मार्गदर्शन व्यवस्थित होईल, ज्येष्ठ नागरिकांना आश्रम जे मी सांगितलेलं आहे ते शंभर टक्के मी करणार आहे. शिट्टी ही निशाणी आपली सर्वांची हक्काची आहे. ही निवडणूक माझी नाही, आपल्या सर्वांची आहे. हे पाहून या शिट्टीला मजबूत करा.
रुपया खर्च नाही, रुपया कोणाला खर्च नाही, पण आज एवढी पब्लिक एकदम सुख आणि समाधानाने ह्या देवाभाऊचं हफेज म्हणजे एक देव आहे आणि ह्या ठिकाणी सर्व पब्लिक येऊन आणि मोठ्या आनंद शिट्टी शिट्टी ही कल्पना ती विसरू नये अशी माझी नम्र विनंती. जय महाराष्ट्र.